मेहनत करा, इनामदार रहा आणि प्रगती करा. गोव्याच्या धेंपोंचे प्रशिक्षक आणि भारतीय संघाचे माजी कर्णधार समीर नाईक यांचे आवाहन. गडहिंग्लज युनायटेड असोसिएशन मार्फत झाला फुटबॉलपटूंचा गौरव. एकेकाळी भारत आशिया खंडात बलाढ्य संघ म्हणून ओळखला जायचा, पण गेल्या 3 दशकात आपली घसरगुंडी झाली आहे. फुटबॉलपटूंना सुविधा वाढल्या असल्या तरी दुर्दैवाने दर्जा कमी झाला. किंबहुना आपल्या प्रतिस्पर्धी देशांनी अधिक प्रगती केली. त्यामुळे नव्या पिढीतील खेळाडूंनी इमानदारीने अधिक झोकून देऊन मेहनत घेण्याची आवश्यकता गोव्याच्या धेंपोंचे प्रशिक्षक आणि भारतीय संघाचे माजी कर्णधार समीर नाईक यांनी व्यक्त केली. येथील गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनमार्फत खेळाडूंच्या गौरव समारंभात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. पालिकेचे मुख्याधिकारी संजय गायकवाड, गोकुळचे संचालक नावेद मुश्रीफ, शारीरिक शिक्षण संचालक प्राध्यापक डॉक्टर अभिजित वनिरे, युनायटेडचे अध्यक्ष मल्लिकार्जुन बेल्लद यांची प्रमुख उपस्थिती होती. रोपट्याला पाणी घालून कार्यक्रमाची सुरुवात झाली. युनायटेडचे सचिव दीपक कुप्पनवार यांनी प्रास्ताविकात हंगामातील खेळाडूंच्या कामगिरीचा आढावा घेतला. प्रशिक्षक नाईक पुढे म्हणाले, नव्या पिढीला खूप संधी आहेत. अद्ययावत प्रशिक्षण, खेळण्याची अधिक संधी याचा वापर त्यांनी करायला हवा. इमानदारीने मेहनत घेणाऱ्याला यश निश्चित आहे. प्राध्यापक डॉक्टर वनिरे म्हणाले, मोठ्या शहरात इतिहास जमा झालेल्या अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धा सोयीसुविधा नसतानाही गडहिंग्लजकरांना अर्धदशकापासून चिकाटीने जपल्या हे कौतुकास्पद आहे. श्री मुश्रीफ म्हणाले, फुटबॉल ही गडहिंग्लजची ओळख आहे. ती जपण्यासाठी फाउंडेशनमार्फत कोणत्याही मदतीसाठी सदैव तत्पर राहीन. यावेळी संतोष ट्रॉफी खेळलेले यासीन नदाफ, सागर पोवार, अभिषेक पोवारसह यवतमाळ, डेरवण, बेळगाव येथील स्पर्धेत विजेते ठरलेल्या एकूण 47 फुटबॉलपटूंचा क्रीडा साहित्य देऊन गौरव झाला. ज्येष्ठ खेळाडू महादेव पाटील, संभाजी शिवारे, प्रशांत दड्डीकर, गुंडू पाटील, रफिक पटेल, अभिजित चव्हाण, महेश सुतार यांच्यासह पालक, खेळाडू उपस्थित होते. मनीष कोले यांनी आभार मानले.